दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
जगभरातील विठ्ठल भक्तांसाठी आनंदाची बातमी आहे. विठ्ठल रुक्मिणी मातेच्या पूजेची आता ऑनलाईन नोंदणी सुरू होणार असून जगभरातील भाविकांना पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी मातेच्या नित्यपूजांसाठी घरबसल्या बुकिंग करता येणार असल्याची माहिती मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिली. 25 मार्च पासून ही नोंदणी सुरू होणार आहे. पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरामध्ये ग्रीष्मातील वाढत्या उन्हापासून विठुरायाला शीतलता मिळावी यासाठी चैत्र पाडव्यापासून मृग नक्षत्रापर्यंत दररोज चंदन उटी पूजेची परंपरा आहे. या परंपरेसह 1 एप्रिल ते 31 जुलै या कालावधीमध्ये सण, उत्सव आणि गर्दीचे दिवस वगळून इतर दिवशी होणाऱ्या नित्यपूजा, तुळशी अर्चना पूजा, पाद्यपूजा पाहण्यासाठी भाविकांना घरबसल्या या पूजांसाठी नोंदणी करता येणार आहे. यासाठी https://www.vitthalrukminimandir.org या मंदिर समितीच्या अधिकृत संकेतस्थळावरून ही नोंदणी करता येईल.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.